नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुमच्याजवळही जुना मोबाईल आहे आणि साधा मोबाईल आहे, म्हणजे तुमच्या मोबाईलचा जो कॅमेरा आहे तर त्या कॅमेऱ्याने तुमच्या मोबाईलमध्ये चांगले फोटो इथं निघत नाही, चांगला व्हिडिओसुद्धा इथं निघत नाही. तर मित्रांनो, तुम्हीही तुमच्या मोबाईलचा कॅमेरा इथं DSLR camera बनवू शकता. तर मित्रांनो, तुमच्याजवळही सस्ता मोबाईल असेल आणि तुमच्याही मोबाईलमध्ये तिथं कॅमेरा DSLR camera तुम्ही बनवू इच्छिता, तर मित्रांनो आज मी तुम्हाला अशी ॲप्स सांगणार आहे की जी ॲप्स तुम्हाला इथं प्ले स्टोअरवर उपलब्ध होणार आहे आणि त्या ॲप्समधून तुम्ही DSLR camera जसा असतो तर त्या कॅमेऱ्याप्रमाणे इथं फोटो काढू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुम्ही कशाप्रकारे DSLR कॅमेऱ्यासारखा इथं फोटो काढू शकता तर त्या ॲप्सच्या माध्यमातून, तर ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, इथं प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि प्ले स्टोअर ही ॲप्स उघडल्यानंतर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे HD camera, हे इथं नाव सर्च करायचं आहे आणि इथं तुम्हाला ही इथं ॲप्स पाहायला मिळते, तर या ॲप्सवर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो, मी इथं इन्स्टॉल केलेली आहे ही ॲप्स, तर तुम्हाला इथं इन्स्टॉल करून घ्यायची आहे. आणि मित्रांनो, इथं तुम्हाला इन्स्टॉल केल्यानंतर इथं ओपन नाव पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो तुमची ही ॲप्स इथं उघडून जाईल. मी तुम्हाला आधी माझा जो आपल्या मोबाईलचा जो साधा कॅमेरा असतो तर त्या साध्या कॅमेऱ्यानेसुद्धा फोटो काढून दाखवतो. त्यानंतर या कॅमेऱ्याने मी तुम्हाला काय काय सेटिंग करायचे, त्यानंतर तुमचा DSLR कॅमेरासारखं इथं फोटो निघतील. तर मित्रांनो, आधी आपण साध्या कॅमेऱ्याने इथं फोटो काढून बघू. तर मी इथं माझा साधा कॅमेरा मी इथं ओपन केलेला आहे आणि मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता हे फुलं तुम्हाला इथं पाहायला मिळतात. तर इथं आपण बघून घेऊ. तर इथं मी फोटो काढलेला आहे आणि मित्रांनो इथं तुम्ही बघू शकता की इथं फोटो असा चांगल्या प्रकारे इथं दिसत नाही. तर मित्रांनो, आता आपण बघू त्या ॲप्सच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे इथं फोटो चांगल्या पद्धतीने काढू शकतो DSLR कॅमेरासारखं. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात आधी ही ॲप्स उघडून घ्यायची आहे आणि मित्रांनो तुम्हाला या ॲप्समध्ये आधी 3 सेटिंग कराव्या लागतील आणि त्या 3 सेटिंग केल्यानंतर तुमचे फोटो एकदम इथं झकास निघतील, व्हिडिओसुद्धा इथं झकास निघतील. तर मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला सेटिंग, इथं तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला 1 नंबरची सेटिंग काय करायची आहे, तर इथं कॅमेरा रिझोल्युशन तुम्हाला पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला इथं वेगवेगळे ऑप्शन पाहायला मिळतात. तर मित्रांनो तुमच्या पद्धतीने तुम्हाला ही ॲप्स वापरल्यानंतर इथं ऑप्शन हे कशा पद्धतीने तुम्हाला वापरता येतील तर ते सर्व तुम्हाला माहीत पडून जाईल. आणि मित्रांनो तुम्हाला ज्या ऑप्शनवर तुम्हाला ओके करून चांगला फोटो तुमचा निघेल तर त्या ऑप्शनवर तुम्हाला ओके करायचं आहे. तर मित्रांनो मी ही 1 नंबरचंच ऑप्शन ठेवणार आहे. तर इथं तुम्हाला कोणतंही एक ऑप्शन निवडून इथं ओके करायचं आहे. तर मी इथं ही झाली आपली 1 नंबरची सेटिंग. आणि मित्रांनो इथं तुम्हाला 2 नंबरची सेटिंग काय करायची आहे, इथं तुम्हाला फोटो सेटिंग हे ऑप्शन पाहायला मिळते, तर याच्यावर तुम्हाला ओके करायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला 1 नंबरचं इथं ऑप्शन पाहायला मिळते. तर याच्यावर ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुमची इमेज क्वालिटी आहे तर इथं 90 असणार. तर मित्रांनो इथं तुम्हाला 100 करून घ्यायची आहे. तर मी इथं 100 करतो. मग मित्रांनो इथं 100 केल्यानंतर इथं इमेज क्वालिटी तुमची चांगली होईल. तर इथं 100 केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला ओके करून टाकायचं आहे. आणि इथं ओके केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला 2 नंबरचं ऑप्शन इथं पाहायला मिळते की फ्रंट कॅमेरा मिरर. तर मित्रांनो जो आपला फ्रंट कॅमेरा असतो तर मिरर तुम्हाला इथं ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाहीतर नो मिररसुद्धा इथं करू शकता. तर मित्रांनो ही झाली आपली 2 नंबरची सेटिंग. आता मित्रांनो आपल्याला 3 नंबरची सेटिंग काय करायची आहे, तर इथं तुम्हाला व्हिडिओ रिझोल्युशन तुम्हाला पाहायला मिळते. तर मित्रांनो याच्यावर तुम्हाला इथं तुम्हाला व्हिडिओ हाय क्वालिटीमध्ये जर शूट करायचा असेल तर तुम्ही इथं तुमच्या हिशोबाने इथं करू शकता. मित्रांनो इथं तुम्हाला फुल HDमध्ये सुद्धा करू शकता तुम्ही, ओरिजिनल जो फुल HD असतो तर त्याच्यामध्ये सुद्धा चांगल्या क्वालिटीमध्ये सुद्धा करू शकता. आणि मित्रांनो तुम्ही हे 1 नंबरचा ऑप्शन दिसते हे 4K याच्यावर सुद्धा करू शकता. तर मित्रांनो ही ॲप्स वापरल्यानंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं फोटो चांगला निघेल तर त्या पद्धतीने तुम्ही इथं करू शकता. तर मित्रांनो मी इथं फुल HDच करणार आहे. आणि मित्रांनो हे तुम्हाला 3 सेटिंग केल्यानंतर तुमचा जो हे ॲप्स आहे तर हे इथं या ॲप्समध्ये DSLR जो कॅमेरा असतो तर त्या कॅमेऱ्यासारखं इथं तुम्हाला फोटो पाहायला मिळेल. तर मित्रांनो चला आपण बघूया आपला फोटो कसा निघतो. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की फोटो आपला कसा निघणार आहे. तर मी इथं ओके करतो. तर मित्रांनो आता आपण बघून की आपला फोटो कसा निघाला. तर आणि मित्रांनो तुम्ही घराच्या आतमध्ये अंधार असतो तर तेव्हासुद्धा फोटो काढला तर इथं उजेडासारखं तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो मी इथं तुम्हाला झूम करून दाखवतो. मित्रांनो इथं आपला फोटो फाटणारसुद्धा नाही. तर तुम्ही बघू शकता किती मस्त प्रकारे इथं आपला फोटो निघाला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही DSLR जो कॅमेरा असतो तर त्या कॅमेऱ्यासारखा इथं फोटो काढू शकता चांगल्या प्रकारे. आणि मित्रांनो आपला जो साधा फोटो आहे तर तो सुद्धा आपण इथं बघून घेऊ. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही आपला साधा फोटो आणि या फोटोमध्ये आपल्याला काही ना काही इथं फरक पाहायला मिळते. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो साधा कॅमेरा आहे त्या कॅमेरा न काढता तुम्हाला ही HD camera ही ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायची आहे. आणि या ॲपच्या माध्यमातून DSLR कॅमेऱ्यासारखं तुम्ही फोटो काढू शकता, व्हिडिओ काढू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही व्हिडिओसुद्धा काढू शकता आणि फोटोसुद्धा इथं काढू शकता. तर मित्रांनो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जी ही माहिती सांगितली ती तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करतो. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो भेटूया अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये.